तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी बेमुदत आंदोलन पंचायत समिती कार्यालय माळशिरस समोर आयोजित केलेलं आहे. आंदोलनातील विषय आहेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील तेवीस हजार रुपये प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही, तो मिळावा अशी एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे दिवाळी सणापूर्वी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतकडील थकीत वेतन पगार मिळावा म्हणून. तिसरी मागणी आहे शिरवंडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी राजेंद्र विठ्ठल जाधव यांना ग्रामपंचायत थकीत पगार वेतन देत नाही, तरी त्यांनाही या ठिकाणी थकीत पगार वेतन मिळावं अशी तिसरी मागणी आहे. आणि चौथी मागणी आहे माळशिरस तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची जी आकृती बंधातील रिक्त पद आहे ते प्रत्येक गावामध्ये ती रिक्त पद भरण्यात यावी अशा मागण्या आहेत, विविध मागण्या आहेत. आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व तालुक्यातून ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित आहेत.
आता आज जे हे तुमचं महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद कामगार युनियनचं जे बेमुदत आंदोलन चालू आहे, ह्या संदर्भात तुम्ही काय प्रशासनाला निवेदन दिलंय का वरती सोलापूर?
प्रशासनाला निवेदन आम्ही आठ तारखेला इथं बी डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी त्यावर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना पत्र वगैरे काढलेले आहेत, परंतु कुठल्याही ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी बी डी ओ साहेबांच्या पत्राला न जुमानता त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अजिबात काही दिलेलं नाही. आणि उपासमारीची ग्रामपंचायत कर्मचाऱ्या वेळ आलेली आहे आणि दिवाळीत या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे. तरी मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील एकशे तीन ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना या ठिकाणी विनंती करतो की दिवाळी सण चालू आहे, दिवाळी सणात या ठिकाणी कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतकडील थकीत व कोरोना अनुदान देण्यात यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
आता हे अनुदान जे आहे तेवीस हजार तुम्ही म्हणता, ते त्याचा जी आर ग्रामपंचायतीने द्यावा असा आहे की प- ब- महाराष्ट्र शासनाने द्यावा?
ग्रामपंचायतीनेच कोरोना अनुदान द्यावं असा जी आर आहे शासनाचा.
या या पाठीमागची आता भूमिका पुढची काय राहील तुमची, की बाबा आता शासनानं जर तुमची नाही दखल घेतली या पुढचं तुमचं आंदोलन कसं राहील?
आता बेमुदतच आम्ही आंदोलनाचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि बेमुदतच बसणार आहे आम्ही.
आता हे आंदोलन अ, सर्व राज्यभर चालू आहे की फक्त माळशिरस पंचायत समिती?
फक्त माळशिरस पंचायत समिती पुरतं मर्यादित आहे. आणि जर हे आंदोलन होऊन सुद्धा जर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही तरी प्रत्येक ग्रामपंचायती एकशे तीन ग्रामपंचायती आहेत, एकशे तीन ग्रामपंचायतीवर असंच रोज प्रत्येक ग्रामपंचायतीवर आंदोलन करण्यात येईल.
आता तुम्ही हे राज्य तुमचं जे आंदोलन आहे या संदर्भात तुम्ही राज्य कामगार युनियनला कळवलंय का?
कळवलेलं आहे, आमच्या राज्याध्यक्षांना कळवलेलं आहे.
तर याच्या अगोदर अ, असा पत्रव्यवहार ब- कुठल्या तुमच्या ब- इंदा माळशिरस तालुक्यातल्या ग्रामपंचायतीने किंवा नगर परिषदेनं अ, शासनाकडे केलेलं आहे का? तुमच्या मागण्या बाबा हे आहेत आणि तुमचा शासनाचा जी आर आहे, त्या जी आर नुसार या लोकांना अनुदान मिळा मिळावं असं पंचायत समितीमार्फत काय पुढं पत्रव्यवहार केलेला आहे असं तुम्हाला काय सांगितलंय का?
अजूनपर्यंत तरी काय सांगितलेलं नाही, परंतु बघू, अजून फोन आलेला नाही. पंचायत समितीने आम्ही आता निवेदन दिलेलं आहे का आम्ही बसतोय म्हणून, तरी अजूनपर्यंत तरी काय सांगितलेलं नाही.
आता शासनाकडून आपली काय अपेक्षा आहे?
शासनाकडून अपेक्षा काय नाही, शासनाने त्यांचं काम केलेलं आहे. शासनाने निवेदन अ, शासन निर्णय काढलेला आहे, परंतु ग्रामपंचायत अधिकारी मनमानी कारभार करत आहेत. ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अजिबात कुठलं अनुदान वगैरे देत नाहीत.
साधारणतः आकृती बंधामध्ये किती कर्मचारी बसतील, म्हणजे काय तुमच्याकडे आकडा आहे का त्याचा?
ग्रामपंचायत कर्मचारी आता कसं आहे, अ, लोकसंख्येवर आधारित अ, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आकडेवारी आहे. त्या ठिकाणी हजार दीड हजार ग्रामपंचायत ग्रामपंचायतीची लोकसंख्या असेल त्या ठिकाणी दोन कर्मचारी, तीन हजारच्या वर असेल तिथं तीन कर्मचारी, दहा हजार पेक्षा जास्त असेल तिथं सहा कर्मचारी, असा आकृतीबंध आहे.
आता राज्यात अ, अ, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळं अ, महाराष्ट्रात अ, प्राधान्यानं सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांसाठी अ, शासन धोरण आखतंय. या ब- पूर परिस्थितीमुळे जर शासनाकडे शासन जर म्हणलं की आमच्याकडे आता पैसे नाहीत, मग आपली काय भूमिका राहील?
अ, शासनाकडचा हा विषयच नाही मुळात.
ग्रामपंचायत
हा विषय पूर्णतः ग्रामपंचायत लेवलचा आहे. शासनाने पत्र काढलेलं आहे ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून हा निधी देण्यात यावा म्हणून.
नाही नाही पंधरावा वित्त आयोग अ, मधून देण्यात यावं हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पंधरावा वित्त आयोग हा महाराष्ट्र शासनच देतं ना, सरकारमधून देतं ना?
हो, बरोबर आहे, पण ती दिलेला आहे ना,
ऑलरेडी प्राप्त प्राप्त झालेला
हां,
ऑलरेडी निधी प्राप्त आहे ग्रामपंचायतीकडे, परंतु त्या निधीतून दिलं जात नाही.
आता उद्यापासून दिवाळी सुट्टी लागते, तर आता इथून पुढे आपण काय कसं राहणार आता?
आता आता सध्या तरी बेमुदतच आहे.
थांबणार. कार्यालयीन वेळ आहे की पूर्ण वेळ?
नाही ना, पूर्णपणे बेमुदत आंदोलन. हा,
तुम्ही दिवाळीचा सण इथं साजरा करणार काय मग?
इथं साजरा करणार दिवाळी.